आज आपण एक खेळ घेणार आहोत. आपण काही ॲक्शन शिकलो, बरोबर? आणि त्याला इंग्लिशमध्ये कोणते वर्ड आहेत ते पण बघितले. करायची एकदा उजळणी आणि मग आपण खेळ घेऊया. चला मला सांगा, स्टँडअप म्हणजे काय?
उभा राहणे.
स्टँडअप म्हणजे काय?
उभा राहणे.
उभा राहणे, बरोबर आहे. त्यानंतर आता मला सांगा, सिट डाऊन म्हणजे काय? बसणे, बरोबर. नीचे बैठना यानी के सिट डाऊन. त्यानंतर मी शिकवलं होतं जम्प. जम्प म्हणजे उड्या मारणे. आणि अजून एक आपण शिकलो होतो क्लॅप. क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणे, बरोबर. बघा, स्टँडअप म्हणजे काय?
उभा राहणे.
उभा राहणे. सिट डाऊन म्हणजे काय?
खाली बसणे.
खाली बसणे. जम्प म्हणजे काय?
उड्या मारणे.
उड्या मारणे. आणि क्लॅप म्हणजे काय? टाळ्या वाजवणे. ठीक आहे, मग आता घ्यायचा खेळ.
हो.
बघूया कोण जिंकतं आणि कोण हारतं. चालतंय. Sit down, stand up, sit down, stand up, stand up, jump, jump, sit down, clap, clap, sit down, sit down. बघा, तुम्हाला सिट डाऊन म्हणलं, तुम्ही स्टँड अप झाले. Sit down, stand up, sit down, clap. Sit down म्हणलं की नाही, खाली बसून क्लॅप करायचं. सिट डाऊन, क्लॅप, खाली बसून. हा, very good. Stand up, clap, sit down, stand up, jump. Very good. समजला खेळ सगळ्यांना? असं आता रोज आपल्याला घ्यायचा आहे.